सह्याद्रिशिखरे रम्यम् अनसूयात्रिनन्दनं तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेय जगद्गुरुं. श्री दत्तात्रेय महाराज की जय. सर्वांना श्री दत्तात्रय प्रभू अवतरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील दोन लीळा पठण व श्रवण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक अठ्ठावीस, सुकडी डाकराम येथील भिवेश्वराच्या देवळातून वाघाचे पलायन. सर्वज्ञ डाकराम येथे गावात भिक्षा करून भिवेश्वराच्या देवळाकडे झोपण्यासाठी जात होते. तेव्हा लोकांनी मनाई केली, देव हो, आपण त्या देवळात जाऊ नका, तेथे नेहमी एक वाघ येत असतो. सर्वज्ञांनी त्यांचे न ऐकल्यासारखे करून तेथे गेले. तेव्हा रात्री वाघ आला. सर्वज्ञांना पाहिल्यावर त्याने डरकाळी दिली. सर्वज्ञांनी सिंहगर्जना केली. ती ऐकून वाघ भयभीत होऊन तेथून पळाला. मग सर्वज्ञ तेथे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक तेथे नेहमीप्रमाणे तुरे वाजवीत व आरोळ्या देत गर्जना करीत आले. ती गर्जना ऐकून वाघ रोज देवळातून निघून जात असे, परंतु त्या दिवशी वाघ देवळात नव्हताच, मग निघेल कसा? तेव्हा आज वाघ अजून का बरे निघत नाही अशी ते एकमेकात चर्चा करू लागले. ते ऐकून त्यातील एकाने म्हटले, काल आम्ही मनाई केल्यानंतर सुद्धा एक महापुरुष येथे झोपण्यास गेले होते, त्यांना खाण्यात वाघ दंग झाला असेल. मग भीत भीत देवळात डोकावून पाहिल्यावर सर्वज्ञ चौकात बसले दिसले. सर्वज्ञ चौकात बसलेले दिसले आणि सर्वजण देवळात आले. सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणाला लागले. नंतर विचारले, जी जी येथे वाघ आला होता का? सर्वज्ञांनी म्हटले, हो आला होता. त्याने डरकाळी दिली, आम्ही सिंहगर्जना केली, मग तो पळाला. आजपासून तो येथे येणार नाही. सर्वज्ञ ही लीळा भक्तजनांना सांगताना म्हणाले, बाई, त्या दिवसापासून ते स्थान पूजा अर्चा करण्यास योग्य झाले. पूर्वार्ध लीळा क्रमांक एकोणतीस, तेली व तेलिनी सामर्थ्य संचार. एका गावी सर्वज्ञ बाजारात गेले. तेव्हा एक तेलीन तेल विकायला बसलेली होती. तिने सर्वज्ञांना पाहिले व म्हणाली, अहो सुंदर देवा, माझ्या घरी यावेजी. असे म्हणून देवाचा हात धरून आपल्या घरी घेऊन गेली. सर्वज्ञ तेथे गेल्यावर त्यांनी दाराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला हात टेकून आत डोकावून पाहिले व म्हणाले, अरे भल्या माणसा, तुझ्या पत्नीने आम्हाला येथे कशासाठी आणले? तो घाणा चालवत होता. त्याने म्हटले, जी जी, मी तीर रगडणारा तेली, माझ्या पावात माझ्या पापाचे शाळण होण्यासाठी तिने आपल्याला आणले जी. असे म्हणून घाण्याखाली उतरला, नमस्कार केला, पलंगावर चादर टाकली, त्यावर सर्वज्ञांना बसविले. तो पण जवळच खाली बसला. तिने जेवणाची तयारी केली, देवाला जेवू घातले. मग सर्वज्ञांनी त्या दोघांना सामर्थ्य सुखाचा संचार केला. त्यामुळे ते त्या दिवसापासून देव व देवी होऊन राहू लागले. सर्वज्ञ ही लीळा भक्तजनांना सांगताना म्हणाले, आम्ही दुसऱ्यांदा त्यांच्याजवळून गेलो, परंतु त्यावेळी त्यांनी आम्हाला ओळखले सुद्धा नाही. आजच्या भागात आपण पाहिले, सर्वज्ञांनी सिंह गर्जना करून तिथून वाघाला त्या देवळातून पळवून लावले आणि तेव्हापासून ते स्थान वंदनीय झाले. सर्वज्ञांनी तेथील लोकांना भयापासून मुक्त केले, तेथील लोकांना अभय दिले. समाजात आपल्याला कितीही मोठी प्रतिष्ठा मिळाली, कितीही मोठे पद मिळाले तरी त्याचा अहंकार कधीच बाळगू नये. परमेश्वराने त्या तेली व तेलने सामर्थ्य संचार दिला आणि त्याचमुळे तर ते देवी व देव म्हणून राहू लागले. परंतु दुसऱ्यांदा जेव्हा सर्वज्ञ त्यांच्या जवळून गेले तरी त्यांनी देवाला ओळखले सुद्धा नाही. ते म्हणतात ना, गर्वाचे घर नेहमीच खाली. म्हणून परमेश्वराने जे आपल्याला दिले आहे त्याचा कधीही विसर पडता कामा नये, कारण की परमेश्वराने जे आपल्याला दिले आहे त्याचा अहंकार बाळगून आपण परमेश्वर कधीच प्राप्त करू शकत नाही. लीळा पठण व श्रवण या उपक्रमास आपली साथ नेहमी अशीच असू द्या. येणाऱ्या भागात आपण सर्वज्ञांच्या आणखी महत्त्वपूर्ण लीळा पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.